वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाचा प्रचार मोठ्या जोरजोरात सुरू असून अशातच धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून बच्चू कडू यांच्या प्रहारवर उभे असलेले प्रवीण हेंडवे यांनी सुद्धा प्रचाराचा धडाका लावलेला आहे. धामणगाव तालुक्यातील सर्वात मोठे असलेले मंगरूळ दस्तगीर या जिल्हा परिषद सर्कलमध्ये त्यांनी प्रचारात उसंडी घेतल्याचं दिसून येत आहे. मंगळवार मंगरूळ दस्तगीर व पेठ रघुनाथपूर येथील प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आलेला जनसमुदाय व तरुणांचा त्यांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता प्रहारचा प्रचाराचा झंझावात मंगरूळ दस्तगीर व पेठ रघुनाथपूर या जुळ्या गावात दिसून येत आहे. मंगरूळ दस्तगीर हा तसा प्रहारचा गड मानला जातो. मागील जिल्हा परिषद निवडणुकीत येथून प्रहारचे उमेदवार प्रफुल्ल डाफ यांनी काँग्रेस उमेदवार सुरेश निमकर यांना काट्याची टक्कर देत द्वितीय क्रमांकाची मते याच मंगळूर दस्तगीर गावामधून त्यांनी घेतली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत प्रवीण हेंडवे किती मते घेतील व त्यांची बॅट कशी चालेल हे पाहणं औचित्याचं ठरेल. तुर्तास प्रहारनं निवडणूक प्रचारात उसंडी घेतल्याचं दिसून येत आहे.